छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, देव, देश आणि धर्माचं रक्षण केलं. आजही छत्रपती शिवराय सर्वच पातळीवर समाजासाठी आदर्श आहेत, असं राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. पापाची तिकटी इथल्या दत्त महाराज गल्लीत शिवजयंती उत्सवानिमित्त उभारलेल्या देखावा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur आतील पापाची तिकटी इथल्या दत्त महाराज गल्लीत शिवजयंती उत्सवानिमित्त अफजल खानाच्या वधाचा देखावा उभारण्यात आलाय. या देखाव्याचं उद्घाटन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, ॲडव्होकेट धनंजय पठाडे, बंडा साळुंखे यांच्या हस्ते झालं. दत्त महाराज तालीम मंडळाकडून जनप्रबोधनाचं काम होत असल्याचं ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी सांगितलं. छत्रपती शिवराय उभ्या महाराष्ट्रासाठी दैवत असून रयतेच्या कल्याणासाठी झटणारा राजा म्हणून महाराजांना ओळखलं जातं. नव्या पिढीनं शिवनीतीचा अभ्यास करावा असं आवाहन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केलं. दरम्यान प्रतापगडचा रणसंग्राम हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. यावेळी मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत साळोखे, उपाध्यक्ष सयाजी भोसले, अभिषेक खुपेरकर, स्वप्नील बिडकर, दीपक बावडेकर यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.